दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं मोठी कारवाई करत ऑनलाईन गेमिंगच्या माध्यमातून देशभरात सायबर फसवणूक करणाऱ्या सराईत टोळीचा पर्दाफाश केला आहे. या टोळीने महाराष्ट्रासह विविध राज्यांतील शेकडो नागरिकांना फसवणुकीच्या जाळ्यात ओढून तब्बल 83.97 कोटी रुपयांना गंडा घातला. या प्रकरणी पोलिसांनी 12 आरोपींना अटक करून त्यांच्याकडील 18.05 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गुन्हे शाखेच्या तपासानुसार ही टोळी ऑनलाईन गेमिंगच्या नावाखाली बेकायदेशीर बेटिंग आणि सायबर फसवणुकीचे जाळे देशभर चालवत होती. व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर जाहिराती देऊन लोकांना आमिष दाखवले जात होते. नागरिकांनी आकर्षक ऑफर्स पाहून ॲप डाउनलोड करून पैसे जमा केले. मात्र नंतर गेमिंग ॲप बंद करण्यात येत असे आणि त्यांची खाती ब्लॉक केली जात. आरोपींनी तब्बल 886 बँक खात्यांचा वापर करून व्यवहार केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. या रॅकेटचा सूत्रधार इम्रान उस्मानी मिन्हाज शेख याला सीबीडी बेलापूर रेल्वे स्टेशन परिसरातून अटक करण्यात आली. इम्रान हा फसवणुकीसाठी नागरिकांची पासबुक, एटीएम कार्ड आणि सिम कार्ड गोळा करून ती माहिती साथीदारांना पुरवत असे. पोलिसांनी त्यानंतर डोंबिवली आणि पुनावळे येथे छापे टाकून आणखी सहा जणांना अटक केली आणि त्यांच्या संगणक, मोबाईलमधून पुरावे जप्त केले. पुढील तपासात आणखी पाच आरोपींचा शोध घेऊन त्यांनाही अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून 52 mobile, 7 laptop, 89 debit card, 64 passbook आणि टाटा सफारी वाहन असा 18 लाखांचा मुद्देमाल जप्त केला असून या प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.